बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मालवण शहरातील दांडी येथील दांडी लिंक रोड रस्ता सार्वजनिक वहिवाट म्हणून शासकीय दरबारी जाहीर झाला असतानाही वहिवाट बेकायदेशीरपणे अडवून दांडीतील हजारो भूमिपुत्रांची गैरसोय करणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई न केल्याबद्दल मालवण प्रशासन मालवण पोलीस ठाण्याच्या गलथान कारभाराविरुद्ध आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. मागणीबाबत योग्य ती कार्यवाही न झाल्यास प्रसंगी आत्मदहन करू असा इशारा देखील देण्यात आलाय.
तेव्हा तहसीलदारांनी आमच्या बाजूने निर्णय दिला की ही वहिवाट आहे. वहिवाट म्हणजे काय, येण्या जाण्याचा रस्ता, आणि तो अडवता येत नाही. दुसरी गोष्ट की मी मंत्रालयाकडे तक्रार केली आणि मंत्रालयाकडे अहवाल मागितलेला. आता CRZ कायद्यामध्ये लिहिलं आहे की ही वहिवाट आहे ती मच्छीमारांसाठी आणि ती अडवता येत नाही. हा कायद्यात तरतूद आहे. ही तरतूद असताना ही अडवली हा गुन्हा आहे आणि असं असताना या आगवणकरती गुन्हा दाखल होत नाही आहे मालवण पोलीस स्टेशनतर्फे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर तहसीलदार, मुख्याधिकारी आणि पोलीस स्टेशन हे सगळे या गुंडांच्या पाठी उभे आहेत. हा आमचा म्हणजे प्रशासन सगळ्या गुंडांच्या पाठी उभं आहे, हा आमची तक्रार आहे.
आज प्रशासन लक्ष देत नाही आहे किंवा मार्ग काढत नाही आहे. आज स्थानिकांना खूप इथे प्रॉब्लेम होत आहेत. येण्या जाण्याचा रस्ता बंद झालेला आहे. 4 वर्षापूर्वी प्रशासनाने जेव्हा रस्ता हा जेव्हा घालू इच्छिला तेव्हाच त्यांनी पहिल्यांदा आधी शहानिशा करायला हवी होती की बाबा हे मालक तयार आहेत की नाही आहेत. जर ते नव्हते तर 30 लाखाचा निधी त्यांनी कसा काय खर्ची घातलेला आहे. आणि आज मी इथले जे आगवणकर म्हणून आहेत त्यांना मी विनंती करेन स्थानिक म्हणून की त्यांनी लोकांचा आणि वयोवृद्धांचा विचार करून थोडंसं एक सॉफ्ट भूमिका घेऊन त्यांनी हा रस्ता खुला करावा लोकांसाठी, एवढंच सांगू इच्छिते.
मला एवढंच सांगायचं आहे की नगरपालिकेने जर 30 लाख इथे खर्ची घातले तर आज नगरपालिका का कारवाई करत नाही आहे? कारण नगरपालिकेने 30 लाख खर्ची घातलेले आहेत या रस्त्याला. आणि त्यावेळी मी स्थानिक नगरसेविका म्हणून ओपनिंगला मी आगवणकरांनाच इथे बोलवलेलं आणि आगवणकरांनी नारळ इथे वाढवलेला आहे. आणि त्यावेळी जर त्यांना विरोध करायचा होता तर त्याच वेळी त्यांनी विरोध करायला पाहिजे होता. हे माझं ठाम मत आहे. त्यावेळी मला सांगायला पाहिजे होतं, सेजल थांब, माझा विरोध आहे इथे. त्यावेळी ते आले, त्यानंतर रस्ता चालू झाला. पर्यटक आता हा पर्यटन जिल्हा आहे, एवढे लाख लोक पर्यटन म्हणून किल्ला आहे इथे, समुद्र आहे, स्पोर्ट आहे, त्या उद्देशाने येतात. आज लोकांचा पाऊस तोंडावर आला आहे आणि अशा कंडिशनमध्ये जर हा रस्ता बंद झाला, लोकांनी कुठे जायचं, काय करायचं? आणि ज्यांनी जागा दिली आहे जॉर्जी फर्नांडिस ना, जॉर्जी फर्नांडिस त्यांची किती जास्तीत जास्त जागा या रस्त्याला गेली. आज त्यांना वाईट वाटतं आहे, म्हणजे एवढी जागा देऊन सुद्धा त्या ज्येष्ठ नागरिक आहेत, रात्री काय झालं त्यांना तर ॲम्ब्युलन्स कुठे येणार, कुठून येणार, आम्ही काय करायचं? आणि ह्या लोकांनी जागा देऊन आज ते पश्चातापात पडले आहेत. त्यामुळे नगरपालिकेने लावलेला सुद्धा बोर्ड त्यांनी काढून टाकलेला आहे, तरी नगरपालिकेने कारवाई नाही केली आहे. मग लोकांनी काय करायचं याचं उत्तर त्यांनी द्यावं, नाहीतर 2 दिवसानंतर यांनी घेतलेला निर्णय, ह्यांच्या निर्णयाशी आम्ही सगळी महिला सहमत आहोत.
4 ते 5 महिने झाले. हा जो रहदारीचा रोड आहे, म्हणजे दांडी लिंक रोड आहे, वहिवाटीचा रोड आहे, जो दांडी बीचवरती जातो.
वहिवाट.
आणि हा रोड झाल्यामुळे बरेच पर्यटक किंवा अन्य आमचा मासेमारीचा व्यवसाय असल्यामुळे स्थानिकांना या रोडचा भरपूर फायदा होतो. आणि येणारा मान्सूनचा हंगाम म्हणजे पावसाळी हंगाम आहे, त्यावेळी ह्या रोडचा आम्हाला भरपूर वापर होतो. आणि हा जेव्हापासून रोड चालू झाला त्यावेळापासून या ठिकाणून पर्यटक वाढले किंवा अन्य काही हे असतील की ह्या रोडने वाहतूक चालू झाली. पण हे आगवणकर कुटुंबीय असतील यांनी मागील एक 4 महिन्यापूर्वी या ठिकाणी हा जो दिसतो आपल्याला त्या ठिकाणी हे घातला, गडगा घातला, गडगा एक 5-6 फुटा उंचीचा गडगा घातलेला आणि रस्ता बंद केला. शासनाने त्यासाठी 29 लाख रुपये खर्च केले होते. ज्यावेळी पालकमंत्री दीपक केसरकर होते त्यांच्या माध्यमातून यासाठी 29 लाख रुपये खर्च आले होते. त्यानंतर आगवणकर कुटुंबियांच्या आडकुटी भूमिकेमुळे हा रस्ता बंद झाला. त्यानंतर वादावादी झाली, या ठिकाणी खूप जोरदार वाद झाले आणि हा रस्ता बंद झाला. पण त्यानंतर पण शासनाने, आम्ही शासन दरबारी घुले असतील यांनी पण या ठिकाणी शासनात म्हणजे आपले नगरपालिका असतील, जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील, या ठिकाणी वारंवार दाद मागून सुद्धा या ठिकाणी काही दखल घेतली नाही. आज सकाळी पण आम्ही उपोषणाला बसल्यानंतर नगरपालिकेचे कर्मचारी आले होते. जिथे म्हणजे आता सध्या त्यांच्याकडे प्रभारी चार्ज म्हणजे प्रभारी नाही, आमच्याकडे सध्या नगराध्यक्ष नसल्यामुळे जे मुख्याधिकारी आहेत मला वाटतं जिरगे, ते स्वतः आले नाहीत. त्यांची कोणतरी असिस्टंट असेल किंवा अन्य कोण असेल ते आम्हाला माहीत नाही, पण त्या आल्या होत्या.
हां.
पण त्यांनी या ठिकाणी ठोस भूमिका घेतली नाही. त्यांच्यासोबत बोलले, ते म्हणतात की आम्ही 8 दिवसाची आम्हाला मुदत द्या, आम्ही 8 दिवसानंतर रस्ता खुला करतो.
हां. एक 2 मिनटात. हो, 2 मिनटात लावतो. 2 मिनटात करतो.
पण ही भूमिका आम्हाला मान्य नाही. जोपर्यंत हा रस्ता खुला होत नाही तोपर्यंत आमचं जे आमरण उपोषण आहे ते चालू राहील. आणि आम्ही हे आमचं हे पेट्रोलचं हे आहेच, आत्मदहनाचा इशारा जो आमचा आहे तो आमचा ठाम आहे. जर आम्हाला शासनाने न्याय दिला नाही किंवा आता सध्याचे पालकमंत्री नितेश राणे असतील, आमचे जिल्ह्याचे आमचे मालवण कुडाळ मतदारसंघाचे आमदार निलेश राणे असतील, यांनी सुद्धा आमच्या भूमिकेवरती लक्ष ठेवावा आणि त्याच्यावरती ठोस भूमिका घ्यावी. या ठिकाणी राज्यकर्ते अजून मला वाटतं आम्हाला कोणीही म्हणजे स्थानिक ह्याचे पक्षाचे कार्यकर्ते कोणी वैयक्तिक येऊन भेटले नाहीत. सकाळी ज्यावेळी नगरपालिकेचे कार्यकर्ते त्यासोबत बाबी जोगी आलेले, बाबी जोगी आपले उबाठा कार्यकर्ते आलेले, पण त्यांच्याकडून पण आम्हाला काही ठोस भूमिका भेटली नाही. अन्य कोणी आम्हाला या ठिकाणी भेटली नाही. पण आमची जी भूमिका आहे ती आमची ठाम आहे. जोपर्यंत हा रस्ता खुला होत नाही तोपर्यंत आम्ही नागरिक म्हणून आमचं उपोषण ठाम आहे.
दांडीवर, दांडीवर.
आणि जर आम्हाला एक आजचा किंवा उद्याचा दिवस आम्हाला जर त्यांनी निर्णय नाही दिला तर आम्ही आत्मदहनाच्या ह्याच्यावरती आम्ही ठाम आहोत.
नाही, दांडीवर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.